परमपूज्य भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या बुद्धी परंपरेला तसेच त्यांच्या प्रज्ञेला वंदन करून आजचा हा विशेष भाग सुरू करीत आहोत. आजपासून जवळपास 83 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब याच खोलीमध्ये मुक्कामाला थांबले होते. हे ठिकाण आहे धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळे हे गाव. आंबेडकर चळवळीसाठी हे गाव अतिशय महत्त्वाचे आहे, कारण या गावी 23 फेब्रुवारी 1941 रोजी पहिली महार मांग वतनदार परिषद झाली होती.
नमस्कार, saptrang YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळे या गावी आलेलो आहोत. हे गाव एक ऐतिहासिक गाव आहे आणि माझ्या बाजूला जी तुम्हाला बैलगाडी दिसतीये ना, ही बैलगाडी एक ऐतिहासिक बैलगाडी आहे. 1941मध्ये भारतरत्न परमपूज्य डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बैलगाडी आहे. येथील गावकऱ्यांनी आज 83 वर्ष झाले ती एक अस्मिता म्हणून सांभाळून ठेवलेली आहे. 22 फेब्रुवारी 1941 रोजी कसबे तडवळे येथे महार मांग वतनदार परिषद झालेली होती.
या परिषदेला डॉक्टर babasaheb ambedkar इथे आले होते व याच बैलगाडीतून गावकऱ्यांनी त्यांची मिरवणूक काढली होती. एका अर्थाने या बैलगाडीचे चाक म्हणजे परिवर्तनाचे एक चक्र असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता दूर करण्यासाठी त्याचप्रमाणे दलितोद्धारासाठी ते गतिमान केले.
आज आपल्यासोबत कसबे तडवळे गावातील एक 73 वर्षाचे आजोबा आहेत.
त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. अच्युत भालेराव हे आजोबा आज आपल्यासोबत आहेत. ते आपल्याला बैलगाडीची पण माहिती देतील आणि त्यांना जेवढी त्यांच्या आजोबांकडून माहिती मिळाली त्या परिषदेची, एकूणच त्या वातावरणाची, हे सगळे आपल्याला सांगतील. आजोबा नमस्कार.
नमस्कार.
तर मला ह्या बैलगाडीविषयी सांगा ना सुरुवातीला थोडं. आता ही बैलगाडीला एक ऐतिहासिक महत्व आहे, तर त्या परिषदेविषयी सांगा आणि या बैलगाडीविषयी सांगा थोडंसं मला.
हो, मी अच्युतराव काशीनाथ भालेराव, राहणार कसबे तडवळे. तर माझे आजोबा त्यावेळेला शिक्षक होते, अर्जुन हरी भालेराव हे गावठी शिक्षक होते. त्यांच्या जोडीला भगवान भिवाजी भालेराव आणि इतरही सामाजिक मंडळी होती. सोलापूरचे आयदळे म्हणून होते, ते आयदाळे त्यावेळेला सदस्य म्हणजे मेंबर होते.
बर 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 बर. बोर्डावर. हा, बर बर बर.
आणि त्यांनी सांगितलं की बाबा तडवळ्याला सभा घ्या तुम्ही, का तर त्या ठिकाणी तुम्हाला जी पाहिजे ती सोय त्या ठिकाणी आहे, ती अशी सोय आहे
हम्म हम्म हम्म. बर. मग तडवळेच का होतं? तडवळेच का निवडलं गेलं होतं?
का तर बाबासाहेबांना त्या बाजूला जायला मनाई होती, म्हणजे मोगलाई, हा निजामाच्या राज्याकडं, हा हे त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यामध्ये होतं.
हा, म्हणजे तिकडे निजामाचं राज्य होतं आणि हे त्यावेळी सोलापूर जिल्ह्यामध्ये होतं का? बर बर
आणि हे गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये असल्यामुळं त्यांना इथं यायला काही अवघड नव्हतं आणि तिकडं बंदी असल्यामुळं इथं ते आले.
बर
मग इथं बाबासाहेब का म्हणले की बाबा मला सिद्धार्थ कॉलेज बांधायचं आहे, जर कोण मला 1500 रुपये म्हणजे 1000 रुपये मला कोण मदत देईल त्या ठिकाणी मी जाणार, पण ते गाव असं असावं की निजामाच्या सरहद्दीजवळ असावं.
बर. मदत करणार असतील.
मग त्यांनी हे गाव निवडलं आणि ह्या गावच्या लोकांनी त्यांना 1000ची पैसा पैसा दमडी दमडी जमवली आणि प्रत्येक समाजाकडून ह्याच जिल्ह्यात नाही तर परजिल्ह्यात जाऊन पायी कपडे बांधून लोकांनी पैसा जमविला आणि पैसा जमवून बाबासाहेबांना 1000ची थैली अर्पण केली.
अच्छा.
त्यावेळेला काशीनाथ सोनवणे म्हणून ते लोकल बोर्डाचे सदस्य होते, त्यांच्या हस्ते हे त्यांना थैली अर्पण केली. आणि म्हणजे सभा संपल्यानंतर पण बाबासाहेब आले. बाबासाहेब कसे आले? रेल्वेने आले. इथं कसबे तडवळे या गावी 11ची रेल्वे येत होती, इथपर्यंतच रेल्वे होती. ती रेल्वेने बाबासाहेब इथं आले.
त्यावेळी स्टेशन, रेल्वे स्टेशन होतं, म्हणजे इथं इथंपर्यंतच होतं,
रेल्वे स्टेशन होतं, ह्या रेल्वे स्टेशन हो हो ह्याच्या पुढं नव्हतं, हां त्याच्यामुळं पुढं गाडी जात नव्हती.
पुढं तर निजाम होता.
मग इथं बाबासाहेब आले, उतरले. उतरल्यानंतर हीच गाडी त्या स्टेशनला घेऊन गेले होते,
बाबासाहेबांना आणण्यासाठी.
बाबासाहेबांना आणण्यासाठी घेऊन गेले होते. ह्या गाडीला 51 बैल जुंपले होते. रेल्वेने आले, पूर्ण रस्त्यावर आमच्या इथल्या समाजानं, आमच्या गावच्या लोकांनी काही काही ठिकाणी ह्या ठिकाणी एक 4-2 माणसं, पलीकडे 4-2 माणसं असं एका लाईननं उभा केली होती की बाबासाहेब तडवळ्याला यायला लागलेत, गाडी यायला लागली असं लोकांना वाटावं म्हणून त्यांच्यासाठी म्हणून लोक उभा केली होती. लोक नुसते हात वर करीत होते की बाबासाहेब आले, बाबासाहेब आले असं म्हणून हात वर करीत होते. तोंड फक्त हालत होतं पण तोंडातून आवाज निघत नव्हता. इतका त्यांना हर्ष झाला होता, इतका आनंद झाला होता की बाबासाहेबाच्या मग बाबासाहेब इथं आले, उतरले ह्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी उतरल्यानंतर जयघोष जोरात झाला, babasaheb ambedkar की जय असं म्हणून जोर जोरात घोषणा व्हायला लागल्या. आणि त्या घोषणेच्या नादात बाबासाहेब उतरले आणि इथून उतरून ह्या रेल्वे स्टेशनच्या बाजूला उतरले आणि तिथं गाडी उभा केली. बाबासाहेबांची मिरवणूक ज्या वेळेला स्टेशनमधून बाहेर निघाली त्या गाडीमध्ये बाबासाहेब बसले होते आणि ती गाडी ओढत आले असताना जयघोष असा चालू असताना ह्याच ठिकाणी बाबासाहेबांची गाडी थांबली. थोडा वेळ थांबली का तर पुढं जाता येईना, पुढं जाता येईना, गर्दी फार होती, त्याच्यामुळं गाडी इथं थांबली आणि लोक वाजवत होते. आणि त्याच वेळेला बाबासाहेब अशी मिरवणूक चालू असताना अर्जुन हरी भालेरावची आई वारलेली असा निरोप आला की जे प्रास्ताविक करणार होते अर्जुन हरी भालेराव त्या परिषदेमध्ये त्यांची आई वारली असा निरोप तिथून आला.
हो, त्या परिषदेमध्ये
तर अर्जुन हरी भालेरावनी सांगितलं की अरे बाबा हो, तुम्ही काय ह्याचं वाच्यता करू नका, बाबासाहेब नाराज होतील, सभा कॅन्सल होईल आणि गुपचूप तिची माती करा, मी काय मातीला येणार नाही असं त्यांनी ह्या ठिकाणी सांगितलं. आणि तेवढ्याच वेळामध्ये थोडीशी वाऱ्याची झुळूक आली आणि झुळूक आल्यानंतर बाबासाहेबांची गाडी इथं थांबलेली. त्या झुळकेनुसार त्यांचे डोक्यावर पानं पडली, पिंपळाची पानं त्यांच्या डोक्यावर पडली. तेव्हा कवीनं एक उल्लेख केलेला आहे की गाडी या ठिकाणी उभाच राहील आणि पिंपळा खाली गाडी उभाच राहील, जयभीम गर्जना जोरात होईल आणि पिंपळ पानाचा वर्षाव होईल, असं एक गीत लिहिलेलं आहे कवी आमचे सोनवणे.
हीच बैलगाडी का निवडली?
हीच बैलगाडी म्हणजे समाजामध्ये बैलगाडी नव्हती सर, आणि बैलगाडी नसल्यामुळं आमच्या येथील डाळे,
हम्म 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 हम्म
त्या डाळ्यांनी गणेशलाल डाळे म्हणून मारवाडी होते, हा आमच्या गावचे कसबे तडवळे या गावचे गणेशलाल डाळे म्हणून मारवाडी होते, त्यांच्याकडं ही गाडी होती.
तुमच्याच कसब्याच्या डोळ्याचेच.
मग बाबासाहेबांना जी पाहिजे अशा पद्धतीची गाडी होती म्हणून समाजाने निवडली ही गाडी आणि स्टेशनवर घेऊन गेले. आणि स्टेशनवर घेऊन गेल्यानंतर ह्या बैलगाडीला 51 बैल लावले होते, 51 बैल.
बर.
तर शेवटचा एक बैल एक हाऊस म्हणून लावलेली होती. बाबासाहेब ह्या गाडीत बसले आणि एका जल्लोषामध्ये मिरवणूक अशी काढली की समाज असा ह्या स्टेशनला जमला होता किंवा ह्या गावात जमला होता की त्या समाजाला ज्या वेळेला बाबासाहेब आले रेल्वेने त्यावेळेला बाबासाहेबांना बाबासाहेब की जय असं म्हणायला त्यांचे फक्त तोंड ओठ हालत होते, का तर ते आनंदानं भारावून गेली होती लोक, त्याच्यामुळं आवाज तोंडातून निघत नव्हता.
हम्म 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 हम्म
असा प्रकार होता या ठिकाणी.
तुमचे आजोबा याचे साक्षीदार आहेत त्या सगळ्या परिषदेचे वगैरे.
इतका आनंद. हो आहे का? हो हो
तर ती परिषद 2 दिवस चालली, इथं बाबासाहेबांचा मुक्काम होता.
हो.
त्या परिषदेविषयी थोडंसं सांगा ना. आणि
परिषद अशी झाली की 22-23 फेब्रुवारी महारमांग वतनदार परिषद या ठिकाणी झाली 41ला.
परंतु 22 फेब्रुवारी 1941.
हां, 22 फेब्रुवारी 1941ला. 22 फेब्रुवारीला दिवसभर सगळ्या लोकांच्या गाठीभेटी घेतल्या बाबासाहेबांनी. कारण हे मला माहीत नाही, पण मला ह्या सगळ्या पूर्वजांनी, आजोबांनी, समाजातल्या लोकांनी माझ्याकडं काय होतं, सुतारी धंदा होता आणि सुतारी धंदा असल्यामुळं बरीच लोकं माझ्या म्हणजे एका झाडाखाली जमत होती.
तुमच्या आजोबांनी सांगितलं. बर.
त्या ठिकाणी अशा गप्पा निघायच्या. ही गप्पा निघाल्या की मग मी लक्ष देऊन ऐकायचं. आणि मग बाबासाहेबांनी दिवसभरात गावातल्या लोकांची प्रत्येक समाजाच्या भेटीगाठी घेतल्या. संध्याकाळी 2 वाजेपर्यंत भेटीगाठी घेतल्या आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 तारखेला महारमांग वतनदार परिषद घेतली.
बाबासाहेबांचा मुक्काम होता, बाबासाहेब थांबले होते एक दिवस इथं.
हां, 22 तारखेला संध्याकाळी थांबली इथं आणि 23 तारखेला वतनदार परिषद झाली आणि 4 वाजता गेली इथून.
बर बर बरं. तुमच्या आजोबांनी बाबासाहेबांच्या काही आठवणी सांगितल्याचं तुम्हाला काही बोलल्याचं काही आठवतंय का? तुम्ही सांगा नाही कधी, सांगा आठवण अशी, किंवा त्या परिषदेची आठवण सांगा.
होय, ते काय झालं की ह्या वेळेला म्हणजे 22 तारखेला बराच समुदाय जमला.
साहजिकच आहे ना,
बराच समुदाय म्हणजे आमच्या समाजामध्ये 5 आड आहेत. ते 5 आडाचं पाणी आटलं.
गावातलं.
हां, पवऱ्यानं शेंदीत होती पाणी, ते पाणी आटलं. आणि 6वी विहीर आहे शेजारी, त्या सुद्धा विहिरीचं पाणी आटलं. म्हणजे त्यावेळेला किती समाज आलेला असेल हे आता मला तर माहीत नाही, पण सांगते अनेक लोक आली होती.
हो काय करा. तर ते त्या समारंभामध्ये किंवा त्या परिषदेमध्ये कोणीतरी गाणं म्हटलं असं काहीतरी तुम्ही मला सांगत होते, त्या संदर्भात काही आठवण असेल?
हा, ते काय झालं, ज्या वेळेला 23 तारखेला आता सभा सुरुवात होणार आहे त्यावेळेला बाबासाहेब अध्यक्ष होते, सभेचे अध्यक्ष बाबासाहेब होते.
हो.
मग त्यावेळेला बसल्यानंतर आमचे आजोबा म्हणले, म्हणजे कवी अर्जुन हरी भालेराव, ते म्हणले धोंडीबा उठ आणि गीत गा असं म्हणले.
गीत गा.
हा ठीक आहे. मग असं म्हणल्यानंतर धोंडीबा सोनवणे उठले आणि त्यांनी गीत गायलेलं आहे. ते त्यांनी त्यावेळेचं गीत म्हणजे असं आहे की शौर्य गीत त्यांनी आणि स्वागत गीत किंवा शौर्य गीत असं त्यावेळेला त्यांनी गायलेलं आहे. आता ती मला हा
तुम्हाला आठवतंय काही? एखादी ओळ त्याची आठवत असेल तर म्हणा ना.
ठीक आहे.
नाही, म्हणा म्हणा, तुम्हाला जशी येईल तशी म्हणा, अगदी जेवढे आठवेल तेवढे.
झेंडा वंदू शौर्याचा, झेंडा वंदू शौर्याचा, निळा रंग त्याचा, झेंडा वंदू शौर्याचा, झेंडा वंदू शौर्याचा. दुश्मन आमचा पुरातन भारी, सूड घेऊ त्याचा, हो हो सूड घेऊ त्याचा. जडल्या नौबदी शिंग फुकिले, जडल्या नौबदी शिंग फुकिले, हुकुम भीमजीचा, झेंडा वंदू शौर्याचा, झेंडा वंदू शौर्याचा. छातीचे डौल मारावे, मिशाचे पीळ भरावे, पावित्र्यात दंड ठोकावे, घ्या लाट्या काट्या हाती, हुकुम भीमजीचा, झेंडा वंदू शौर्याचा, झेंडा वंदू शौर्याचा. तन काढा दुष्ट रूढीचे, द्या पाणी तारुण्याचे, खत घाला चिखल मांसाचे. भीमराव माळी कळ्या गुंपितो, हरवाहीन त्याला, झेंडा वंदू शौर्याचा, झेंडा वंदू शौर्याचा. समता स्थापक लढ्या निघाला, निळा रंग त्याचा, हो हो निळा रंग त्याचा. समता सैनिक भगवान चाले, साह्य अर्जुनाला, झेंडा वंदू शौर्याचा, झेंडा वंदू शौर्याचा.
हो, बाबासाहेबांना तर वंदन आहेच, पण तुम्ही पाहत आहात त्या आजोबांचा आवाज, खणखणीत आवाज, त्यांनी ते सगळं आपल्यासमोर सादर केलं आपल्या प्रेक्षकांसमोर. त्याबद्दल खरंच आजोबा तुमचे आभार आहेत. म्हणजे खरंच मानावे तितके कमी आहेत. आणि ह्या ऐतिहासिक बैलगाडीच्या समोर तुम्ही आज हे आमच्या प्रेक्षकांसाठी सादर केलं, तुमचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. ही बैलगाडी अख्ख्या देशाची ही अस्मिता आहे, त्यामुळं ही कसबे तडवळतल्या लोकांनी ही अतिशय जपून ठेवलेली आहे. आज 83 वर्ष झाले. हे एक प्रतीक आहे आपल्या या जगण्याचं आणि बाबासाहेबांचा पदस्पर्श या बैलगाडीला झालेला आहे. तर लोकांसमोर ही यावी म्हणून वर्षातून एकदा मला वाटतं एखाद्या ट्रॉलीवर वगैरे याची बसून मिरवणूक काढतात. त्या संदर्भात सांगा ना काका, काय आहे ते?
काय आम्ही काय करतो, ही गाडी एका ट्रॉलीमध्ये ठेवतो, पण दर म्हणजे 14 एप्रिलला ह्या गाडीची मिरवणूक आम्ही काढत नाही.
मिरवणूक काढत नाही. हा,
का काढत नाही? जीर्ण झालेले, एखाद्या वेळेला काही खराब झालं, काही एखादा पार्ट गेला तर काय सांगावं, म्हणून त्याच्यासाठी आम्ही ट्रॉलीत ठेवतो. आणि जर पर ठिकाणी कुठं जर जायचे असेल, हा कुठं कोणत्या गावाला जर मागणी केली गाडीची, तर मग ही गाडी आम्ही त्या ट्रॉलीमध्ये, हा लोक, हो पूर्ण महाराष्ट्रभर गाडी फिरली सर ही पूर्ण महाराष्ट्रभर, कर्नाटकमध्ये सुद्धा ही गाडी गेली, म्हणजे भीमा कोरेगाव अशा म्हणजे अनेक ठिकाणी, मुंबई, पुन्हा इकडं लातूरच्या पलीकडे निलंगा किंवा नांदेड अशा भागाकडे गेलेली आहे, इकडं बीड औरंगाबादपर्यंत गेली.
दुसऱ्या ठिकाणी गावात हा लोक मागणी करतात का अशी? अच्छा,
आणि ह्याची मिरवणूक फक्त आम्ही 22 फेब्रुवारीला स्टेशनवर नेतो.
हा, त्या वर्धापन दिन म्हणून त्या परिषदेचा.
हा वर्धापन, हा त्या परिषदेचा वर्धापन दिन म्हणून रेल्वे स्टेशनवर आम्ही नेतो, म्हणजे कळंब रोड रेल्वे स्टेशन गावापासून एक थोड्या एक 2 फरलांगावर आहे, अशा ठिकाणी नेतो.
हो हो हो
त्याच्यामध्ये आम्ही कटआउट बसवतो बाबासाहेबांचा आणि तिथून मिरवणूक काढतो.
हो हो हो. गावात लोक हे सगळे सोबत असतात,
सगळे गावातले लोक येतात, सरपंच, उपसरपंच किंवा इतर कोण मान्यवर येतात, पूजापाठ पूजा वगैरे करून पुन्हा तिथून मिरवणूक काढतो.
पुन्हा इथं आणून ठेवली जाते.
हा मिरवणूक काढतो आणि तिथं मग सभा होती किंवा काही इतर अनेक कार्यक्रम होते.
जे काही कार्यक्रम ठरलेले असतील ते होतात.
हो, लोक यांचं दर्शन घेतात गाडीचं आणि पुन्हा परत तिथं आणून ठेवतो.
बरं, ह्याला बघायला वगैरे असे काही लोक येत असतील ना इथं?
बरेच लोक येतात सर, बरेच बरेच म्हणजे काय अगणित लोक आहेत. आता कुणाचं नाव सांगू, कारण अनेक लोक येतात ती पूर्ण महाराष्ट्रातून.
नाही, नाव असं म्हणून नव्हे, पण याचं दर्शन घेत असतील.
हो, महाराष्ट्रातूनच नाही तर कर्नाटकमधून सुद्धा येते तिथे लोक, की जी भाषा आम्हाला कळत नाही ती लोक येतात आपलं आणि गाडीचं दर्शन घेऊन बोलून आपलं जातात असं.
हो हो हो.
आणि काय ह्या 2 वर्षापासून बाहेर आम्ही बाहेरच्या गावी आम्ही गाडी देत नाही, बंद केलं द्यायचं, कारण हां खराब होऊ नये म्हणून आम्ही देत नाही, कारण एवढेच अस्तित्व म्हणजे आमची अस्मिता आहे.
बंद केलंय ते ना, म्हणजे कारण ते खराब होऊ नये म्हणून. हा नाही, बरोबर आहे ना.
हा असं आहे.
म्हणजे बाबासाहेबांची आठवण, अस्मिता तुम्ही जपून ठेवली त्याबद्दल तुमचे आणि तुमच्या तमाम गावकऱ्यांचे आमच्या चॅनलतर्फे आभार, धन्यवाद. आणि आपण खूप चांगली माहिती दिलीत. आपण भेटूया नक्की नंतर. धन्यवाद.
जय भीम.
कसबे तडवळे येथे झालेल्या महार मांग वतनदार परिषदेचा आणि गावकऱ्यांनी जपलेल्या डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या आठवणींचा हा थोडक्यात वृत्तांत. या परिषदेला आज 83 वर्ष झाली. त्या घटनेचं आणि डॉक्टर बाबासाहेबांचं इथं साजेसं स्मारक व्हावं ही घोषणा मध्यंतरी झाली, पण प्रस्ताव लाल फितीत अडकला आहे. ज्या बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही व्यवस्था देशाला दिली, तीच व्यवस्था अशा स्मारकाच्या वाटेतील अडथळा झाली आहे, हे दुर्दैवी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये अवश्य लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक. आम्ही saptrang यूट्यूब चॅनलमधून सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतो. या चॅनलला सबस्क्राईब करून ही चळवळ पुढे नेण्यासाठी पाठिंबा द्या. पुढल्या व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.